Amravati City न्यूजच्या या महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकरणीबाबत शाखा अर्थात डीबी स्क्वॉडमधील तीन पोलीस अंमलदारांसह एका वाहतूक अंमलदाराला अमरावती ग्रामीण मुख्यालयी संलग्न करण्यात आले. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी शनिवारी रात्री आठ वाजता हे आदेश काढले आहे. तडकाफडकी आदेशाला प्रशासकीय या कोंदण्यात बसवण्यात आले असले तरी त्याला त्या चार अंमलदारांबाबत आलेल्या काही गंभीर तक्रारींची अनियमिततेची किनार असल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. महत्त्वाची बातमी आहे. ग्रामीण पोलीस मुख्यालय संलग्नतेची कारवाई झालेल्या अंमलदारामध्ये डीबी स्क्वॉडमधील हवालदार जयसिंग चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल आकाश रंगारी व शुभम मार्कड व वाहतूक अंमलदार युवराज सोळंके यांचा समावेश आहे. त्या चारही जणांविरुद्ध थेट पोलीस अधीक्षकांकडे काही तक्रारी आल्या होत्या. तर त्या तक्रारीचे शहानिशा केल्यानंतर एसीपींनी शनिवारी सायंकाळपर्यंत त्या चौघांनाही मुख्यालयी संलग्न करण्यात येत असल्याचे आदेश केले. अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्यात दहा पोलीस अंमलदारांचा समावेश असलेला डीबी स्क्वॉड आहे. यापैकी तिघांवर कारवाईचा आसूड ओढण्यात आलाय. तेथील एक पोलीस अधिकारी देखील एसपीच्या रडारवर असल्याचा सूत्रांचा दावा आहे. तर अंजनगावमध्ये एका हॉटेलमध्ये तीस जानेवारी रोजी रात्री अवैध देशी दारू विक्री करताना प्रफुल्ल गोतमारे याला ताब्यात घेण्यात आले होते. तर तो जप्त माल विनय लवटे यांचा असून त्यांच्याच सांगण्यावरून आपण हॉटेलमागे देशी दारू विकत असल्याची कबुली गोतमारेने दिली होती. त्यामुळे त्यात विनय लवटे या आमदार पुत्राविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय आणि या प्रकरणी हवालदार जयसिंग चव्हाण हेच फिर्यादी आहे हे विशेष.